नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की जीवा हा गाडीतून उतरल्या उतरल्या धावत धावत त्याच्या फार्म हाऊसमधील रूममध्ये आलेला असतो. कारण की त्याच्या आणि काव्याचे फोटोज हे बाकी कुणाला पाहू नयेत यासाठी तो धावत पळत इथे आलेला असतो. परंतु इथे आल्यानंतर त्याला समजतं की फोटोज, ग्रीटिंग कार्ड्स आणि त्यात काव्य आणि त्याच्या ज्या काही प्रेमाच्या आठवणी होतात त्यापैकी एकही गोष्ट तिथे नसते. हे पाहून त्याला आश्चर्य वाटतं आणि बाकीचे सर्व आल्यानंतर ते फार्म हाऊस पाहण्यासाठी गेलेले असतात. इतक्यात जीवाही जाऊ लागतो, परंतु काव्या तिथेच थांबते आणि जाणाऱ्या जीवाचा हात पकडून ती त्याला विचारू लागते की कुठे आहेत आपले गिफ्ट्स, आपले फोटोज, आपल्या जुन्या आठवणी कुठे आहेत? जीवा तिच्यावरती ओरडतो आणि तिला म्हणतो, अगं हळू बोल ना, कोणीतरी ऐकेल, असं तो तिला म्हणतो. काव्या म्हणते, मला नाही फरक पडत, ऐकू देत ऐकायचं असेल तर. अरे माझा प्लॅन हाच होता की मी काहीही न सांगता सगळ्यांना सगळं काही आपल्या प्रेमाबद्दल कळेल, पण हे सर्व गेलं कुठं? सगळे फोटोज हे? जीवा म्हणतो, मला माहिती नाही आहे, सांगितलं ना तुला. काव्या पुन्हा पुन्हा त्याला हात धरून जा विचारते, कुठे गेले आपल्या आठवणी? तेव्हा काव्या म्हणते की मला माहीत नाही, धावत पळत तू गाडीमधून उतरून इथे आलास, तू कशासाठी? तर हे सगळं लपवायला ना? तेव्हा जीवा म्हणतो, हो आलो मी इकडे, पण मागोमागसुद्धा तुम्ही आलातच ना. हे बघ, तू माझ्यावर विश्वास ठेव किंवा ठेवू नकोस, पण हे सगळं अचानक कुठं गायब झाले ना हे मला देखील माहिती नाही आहे, असं तो तिला म्हणत असतो आणि असं म्हणून तो जायला निघालेला असतो. काव्याला आता अजूनच राग येतो आणि तीही त्याच्या पाठीमागे मागे जात असते. काव्या जीवाचा हात पकडून त्याला विचारते, कुठे आहेत आपलेच फोटो सांग. तेव्हा तो म्हणतो, अगं जरा शांत राहा ना, ते मलाही माहिती नाही आहेत. तो अगदी घाईघाईमध्ये असतो आणि दुसऱ्या रूममध्ये देखील तो येतो आणि सर्व फोटो शोधू लागतो. त्याला ते सापडतच नसतात. प्रत्येकाच्या बेडरूममध्ये चेक केल्यानंतर त्याला सापडत नाहीत. तेव्हा तो डोक्याला हात लावतो. काव्या म्हणते, अरे जीवा सांग की, बोल, मी काय विचारते आहे तुला, काय चाललं आहे तुझं, तू ऐकत का नाही आहेस, बोलतोस की नाही? असं ती अगदी पोटतिडकीने त्याला विचारत असते, कारण त्या दोघांच्या जुन्या आठवणी तिला हव्या हव्याच्या असतात. या सगळ्या गोष्टी सर्वांना ती दाखवणार असते, म्हणूनच तू गायब केलेत ना, असं जाब ती त्याला विचारत असते. कशा पद्धतीने या सर्व गोष्टी गायब केल्या ॲटलिस्ट ते तरी मला सांग, असं ती म्हणत असते. तो म्हणतो की मिथुन काका इथे येण्या अगोदर, काव्या म्हणते, मिथुन काका इथे येण्या अगोदर तू कोणाला तरी इथे पाठवलं आणि सर्व गोष्टी लपवून ठेवायला सांगितल्यात, आता खरं खरं काय आहे ते सांग, असं ती त्याला रागातच विचारत असते. जेव्हा रागातच म्हणतो की अगं तू काही डोक्यावर पडली आहेस का, मी सगळं कशाला लपवलं असतं, जर मी लपवलं असतं तर शोधत बसलो असतो का? काव्या म्हणते, हो, हे सगळं ना तू फक्त मला दाखवायला करतोस. अरे जेव्हा खरं काय आहे ते सांग ना, बोल, घे माझी शपथ, असं ती रागातच त्याला म्हणालेली असते आणि तो रागाच्या भरात देखील तिची शपथ घेऊन सांगतो, अगं बाई मला माहिती नाही आहे फोटोज वगैरे कुठे गेले आहेत. काव्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहते आणि जीवाने देखील काव्याची शपथ घेतलेली असते की तुझी शपथ, मला हे माहिती नाही की आपले सर्व फोटोज, आपल्या आठवणी कुठे गेल्या आहेत.
असं सर्व इन्सिडन्स घडलेला आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळालेला आहे. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील रंजकदार भागाचे सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील.